BHATKULI तालुक्यातील गणोजा देवी हे श्री क्षेत्र असून अनेक भाविक रोज येथे दर्शनासाठी येत असतात. अशातच नवीन आलेल्या ओमायक्रॉन या व्हेरियंटने सगळीकडे भीतीचे वातावरण असून गणोजा देवी येथे शुक्रवार 31 डिसेंबर पासून लसीकरणाचे पहिले डोस देण्यात येत असून संपूर्ण गावातील नागरिकांनी लस घेण्याकरिता मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. लसीकरणादरम्यान तसेच गर्दीच्या ठिकाणी आणि घराबाहेर पडताना कोरोना प्रतिबंधात्मक नियमावलीचे काटेकोरपणे पालन करावे असे आवाहनही आरोग्य कर्मचाऱ्यांनी गणोजा देवी येथील नागरिकांना केले आहे.
दिनांक 31/12/2021 गणोजा देवी येथे कोविड लसीकरण चालू आहे आणि आपण असा प्रयत्न करत आहे की कोविड लसीकरणचा जो फर्स्ट डोज आहे तो 100% झाला पाहिजे. तर आपला गणोजा अंतर्गत म्हणजे जेवढे गाव आहे तेथील फर्स्ट डोज हा म्हणजे 90% कंप्लीट झालेला आहे आणि आता आपण राहिलेले फर्स्ट डोज आणि सेकंड डोजला प्राधान्य देत आहे. तर आपल्या येथील सेकंड डोस चांगल्या प्रकारे चालू आहे. गावातील जे लोक आहेत त्यांना आपण सोशल डिस्टन्सिंग, त्याच्यानंतर जे आहे म्हणजे प्रिव्हेन्शनसाठी मास्क वगैरे आणि सॅनिटायझर याची माहिती दिलेली आहे. अशा प्रकारे आणि सेकंड डोससाठी आज लोकांचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे. तसेच गावातील जे म्हणजे आमच्या आरोग्य खात्यातील जे कर्मचारी आहेत, आमच्या आशा सेविका यांचे चांगल्या प्रकारे सहकार्य लाभत आहे.
गणोजादेवी उपकेंद्रामध्ये कोविड-19 लसीकरणाचा दुसऱ्या डोससाठी आम्ही प्राधान्य देणार आहोत. तरी सर्व गावकऱ्यांनी व्यवस्थित लस घ्यावी आणि आम्हाला चांगलं सहकार्य करावं. प्रत्येकाने कमीत कमी 3 फुटाचं अंतर ठेवावं. सर्वांनी तोंडाला मास्क बांधला पाहिजे. आणि हे लस कशासाठी घेतो तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. आता सध्या सुद्धा पण नवीन आजार आला ओमाक्रॉन, त्याच्यामुळं आपण प्रत्येकाने तोंडाला मास्क लावा, गर्दी करू नका.
आपण फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला लसीकरणाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. आपल्या येथील पहिला डोस हा 100% कंप्लीट असून दुसरा डोस पण आज लवकरच आपण कंप्लीट करू आणि इथं फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला लोकांचा प्रतिसाद मिळत आहे. आणि अशा तऱ्हेने जर आपण कार्य केलं तर लवकरच आपलं गाव, आपला तालुका आणि आज आपला पूर्ण राज्य आणि अशा तऱ्हेने पूर्ण देश हा आपला लसीकरण लसयुक्त होईल असं मला वाटतं.
सपना कोलटेके, Vidarbha News, BHATKULI.